अमरावतीत जागतिक महिला दिनानिमित्त वॉकेथॉनचे आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर झेडपी सीईओ संजिता महापात्रा यांच्या संकल्पनेतून आयोजन करण्यात आलंय. विभागीय क्रीडा संकुलातून वॉकेथॉनला सुरुवात झाली. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांसह प्रशासनातल्या महिला अधिकाऱ्यांनी वॉकेथॉनमध्ये सहभाग झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. नर्सिंगच्या विद्यार्थिनींकडूनही महिला दिनाची जनजागृती करण्यात आली आहे. स्त्री पुरुष समानता, महिला सुरक्षेचा वॉकेथॉन मधून जागर.
महिला दिनांच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळे जिल्हा प्रशासनच्या प्रत्येक वेळी काय असतं, प्रत्येक डिपार्टमेंट वेगवेगळा साजरा करत असतो. तर ह्यावेळी आपण सगळ्याचं एक डिस्कशन झालं की आपण सगळे एकत्र मिळून एक चांगलं मोठे रॅलीचे आयोजन करूया. ह्यामध्ये लोकांना जनजागृती पण होईल, आमच्या व्हेरियस स्कीम्सच्याबद्दल माहिती पण मिळेल आणि जिल्हा प्रशासनचे जेवढे डिपार्टमेंट्स आहेत प्रत्येक वेळी वेगवेगळ्या सायलोजमध्ये कामं करतात, तर ह्या मार्फतान सगळे एकत्र येतील आणि एक ओळख तरी होऊन जातील की ह्या डिपार्टमेंटमध्ये पण एवढे लोक आहेत. तो ते आमचा मागचा उद्देश होता.